सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार आणि पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची नियुक्ती झाल्यानंतर पक्षाची ही जिल्ह्यातील पहिलीच बैठक आहे. राज्यात झालेल्या ऐतिहासिक राजकीय घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ही सोलापूर जिल्ह्यातील पहिलीच बैठक बोलावण्यात आली असून सोलापूर जिल्ह्यातील पक्ष संघटना मजबूत करणे व वाढविणे याबाबत विचार विनिमय करणे, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नूतन पदाधिकारी निवड करण्याबाबत विचार विनिमय करणे, उपमुख्यमंत्री अजित पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह वरिष्ठ नेते मंडळी व पदाधिकारी यांचा सोलापूर जिल्हा दौरा आयोजित करण्याबाबत चर्चा करणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नूतन कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याची तारीख व वेळ याचे नियोजन ठरवण्याबाबत विचार विनिमय करणे, पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेणे यासह इतर महत्त्वपूर्ण विषयावर या बैठकीत चर्चा करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बैठक बोलवली होती, पण बैठकीचं मेळाव्यात रूपांतर झालं. एवढी कार्यकर्त्यांची उत्साही गर्दी आजच्या मिटिंगला होती. एक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या बैठकीचं एक वेगळं आकर्षण झालेलं होतं, तर आज बैठकीचं रूपांतर मेळाव्यामध्ये झालं आणि अतिशय सगळ्यांनी सकारात्मक अजितदादांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची फळी मोठ्या भविष्यकाळामध्ये जोमानं निर्माण करून सोलापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरवर कसा न्यायचा या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी संकल्प सोडलेला आहे. मी एक जिल्ह्यातला एक छोटा कार्यकर्ता आहे. पक्षाची धोरण, पक्षाची ध्येय धोरणं आहेत ती वरच्या पातळीवर ठरवली जातात. त्यांची जी ठरवलेली काय आपल्याला नियमावली दिलेली आहे किंवा काय करायचं ते आदेश आम्ही पाळणारे कार्यकर्ते आहोत. बॉडी आम्ही 8 एक दिवसात आज सगळ्यांशी चर्चा करून सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची नवीन कार्यकारिणी आता या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष आहेत नवीन नेमलेले आव्हाड आणि आपले भांड कार्याध्यक्ष आहेत, महिलांची नियुक्ती आता होईल. जेवढे सगळे सेल आहेत त्या सगळ्या नियुक्त्या करून राष्ट्रवादी काँग्रेसचं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, घड्याळ तेच आहे, वेळ नवी आहे, सगळे नवे खेळाडू बरोबर घेऊन आम्ही भविष्यकाळामध्ये आमचं बॅटिंग करू.
या पत्रकार परिषदेत सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तसंच पक्षाच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.